तू ज्या दिवसापासून उदास झाले तेव्हापासून मला असं वाटतं की पूर्ण दुनियाच माझ्यासाठी उदास आहे. तू माझ्याबरोबर बोलणं पण बंद केलं. तुला माहिती आहे का, तू बोलत नाही तर माझ्यासाठी एवढा त्रास होतोय, एवढं दुःख होतंय. तो त्रास मला आता सहन होत नाही. आता मी तुला बोलू पण शकत नाही की का माझ्याबरोबर बोलणं बंद केलंय. तू कारण पण सांगायला तयार नाही. तर माझ्याकडून प्रेमामध्ये जर काहीतरी कमतरता झाली असेल तर तसं सांग. मी कुठेतरी कमी पडलो असेल तर तसं सांग. तर माझ्याकडून काही चुकत असेल तर प्लीज सांग, पण बोलणं बंद करू नको यार. माझ्यासाठी तुझं बोलणं ज्या दिवसापासून बंद झालंय त्या दिवसापासून मला एक क्षणही सुद्धा कुठेही मन लागत नाही, काहीही करायची इच्छा नाही, कायम फक्त तुझीच आठवण येते यार. मी सहन करू शकत नाही.